श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे ब्याऐंशी. वसिष्ठ पुढे म्हणाले, तेजापासून जसे तेजपुंज निघतात त्याप्रमाणे सर्गभ्रमांच्या रूपाने चित स्फुरण पावते. सर्गविभ्रमाने चैतन्याचे जे स्वाभाविक स्फुरण होते तेच त्याचे सर्गकर्तृत्व होय. चित स्वतः शुद्धच आहे. अविद्येमुळे तिची व्यावहारिक आणि पारमार्थिक अशी रूपे होतात. प्रकाशरूपता व निरंशता हे चितीचे पारमार्थिक रूप असून अप्रकाशता म्हणजे अज्ञान व सांशता हे तिचे व्यावहारिक स्वरूप होय. अविद्येमुळे आपल्या अनंत पदाचा त्याग करून मी मनुष्य आहे अशा परिच्छिन्न भावाने चिती जीवदशेप्रत पोहोचते. अविद्येमध्ये नानात्व बुद्धी दृढ झाली म्हणजे अस्त अस्ति नास्ति ग्राह्य त्याज्य असे इष्ट अनिष्ट भाव दृढ झाल्याने वस्तुतः भोग्य नसलेले जग चिती निर्माण करते. बीजच जसे अंकुराच्या रूपाने आविर्भूत होते त्याचप्रमाणे चितीच जगद रूपाने आविर्भूत होते. अंकुराला वाढण्याला चित आकाश रूपाने अवकाश देते, वायू अंकुराला वर खेचतो, जल रसाने अंकुराची वृद्धी करते, पृथ्वी अंकुराला घट्ट करते आणि तेजाने त्याला सौंदर्य प्राप्त होते. अशा रीतीने जगातील सर्व वस्तू एकमेकांना सहाय्य करून कार्य करत असतात. चित ही पूर्व पुण्यादी भावांप्रमाणे ज्याला त्याला अनुकूल किंवा प्रतिकूल होत असते. तीच सर्व ऋतू बनते, फुलातील सुगंधही तीच बनते आणि सूर्याची दाहक शक्ती देखील तीच बनते. कालस्वरूपी चित आपल्या सृष्टीमयी मर्यादा उल्लंघन करीत नाही करीत नाही. युगे वर्षे यांच्या योगाने सर्व सृष्टी परंपरा लीलेने चालल्या आहेत. नियतीच्या रूपाने जगदाची व्यवस्था करीत चिती प्रलयकालपर्यंत स्थित असते. नियतीच्या मर्यादेमुळेच सर्व जनांना आधारभूत असलेली पृथ्वी धारण केली जाते. चौदा भुवनातील भूते नियतीच्या योगानेच पुन्हा पुन्हा उत्पन्न होतात आणि चित स्वरूपामध्ये लीन होतात. जन्म मरणरूपी संसार चक्र सतत भ्रमण करीत राहते, पण तत्वज्ञान होताच त्याची गती लय पावते. ह्याप्रमाणे कोट्यावधी ब्रह्मांडांमधील प्राणी वासनावश होऊन जन्म घेतात, मरण पावतात व पाषाणादी रूपांनी स्थित असतात.
स्वार्थाचे उपार्जन करीत जन्मनाशाच्या योगाने ही दीन जनता केवळ अज्ञानामुळे संसारात भरडली जात असते. याप्रमाणे ब्रह्मस्वभावामुळे संपूर्ण संसार पंक्ती सुस्थिर होऊन राहतात, वारंवार उत्पन्न होतात आणि नष्ट होतात. एकमेकांच्या उत्पत्तीला कारणीभूत होणाऱ्या वस्तूंनी भरलेले हे जग अधिष्ठान रूप चैतन्यापासूनच झाले आहे आणि एकमेकांच्या नाशाला कारणीभूत होणारे सर्व पदार्थ अखेरीस चैतन्यामध्येच लीन होतात. सत आणि असत रूपाने जे जे भासमान होत आहे तो चितीचाच विलास होय. मृगजळाप्रमाणे चित्तत्वामध्ये विविध सृष्टी दिसतात. चितशक्तीमुळे चैतन्यच अचिद्रूप असल्याचा भास होतो. ह्या जगताची स्थिती अशी अनिर्वचनीय आहे. तिला सत, असत, स्थिर, अस्थिर यापैकी काहीच म्हणता येत नाही. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.